आज मी घरच्या घरी बिस्किट कसं बनवायचं ते दाखवणार आहे बटरचा वापर न करता एकदम हे बिस्किट छान असे खुसखुशीत होतात चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात तर इथे मी एक मोठा परात घेतले आहे यामध्ये पाऊन कप मैदा घेऊयात आणि यामध्ये पाऊन कप रवा घालूयात रवा घातल्यामुळे हे बिस्किट एकदम छान असे खुसखुशीत होतात तुम्हाला हवं असेल तर मैदा वेळ गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल आता यामध्ये दोन ते तीन टेबल स्पून यामध्ये आपण तेल घालूयात आणि हे आपण तेल व्यवस्थितरित्या या पिठामध्ये चांगलंस मिक्स करून घेऊयात तेल चांगलं पिठाला लागलं गेलं पाहिजे तर इथे हे पिठाचं गोळा बांधलं जात आहे म्हणजे तेल चांगलंसं या पिठाला लागलं गेलेलं आहे तर इथे हे तेल मिक्स करून झालेलं आहे तर आता आपण हे बाजूला ठेवूयात पाऊन कप साखर घेऊयात तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी कर जास्त करू शकता आता यामध्ये पाणी घालूयात साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाच मिनिटे आपण हे साखर पाण्यामध्ये भिजू देऊयात तुम्हाला हवं असेल तर साखर किंवा दुधाचा वापर करूनही तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता साखर चांगलं भिजलेलं आहे तर आता या पिठामध्ये आपण अर्धा कप सुकं खोबरं घालूयात किसलेलं सुकं खोबरं एक टीस्पून आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे व्हॅनिला इसेन्स ऐवजी वेलची पावडर घातली तरीही चालेल दोन चमचे यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे जर दुधाचा वापर केला असेल तर मिल्क पावडर टाकायची काहीही गरज नाही आता आपण हे थोडं थोडं करून हे साखरेचं पाणी या पिठामध्ये टाकून व्यवस्थितरित्या आपण याचं पीठ मळून घेऊयात थोडंसं घट्टच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे जास्त पातळ नाही मिळायचं तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे जास्त असं घट्टही नाही आणि जास्त असं सेलसरही नाही आता या पिठाचे आपण दोन समान भाग करून घेऊयात एक पिठाचा गोळा आपण बाजूला ठेवूयात आणि या पिठाचा आता आपण पोळी लाटून घेऊयात या पिठाच्या गोळ्याला चांगलं असं गोल आकार द्यायचा आहे म्हणजे आपल्याला ही, ही पोळी चांगली अशी लाटता येईल आता आपण पोळी लाटून घेऊयात थोडंसं यावरती आपल्याला तीळ घालायचं आहे ऑप्शनल आहे नाही घातलं तरीही चालेल आणि आता आपण हे व्यवस्थितरित्या सर्व बाजूने एकसारखी अशी लाटून घेऊयात जास्त असं पातळ नाही लाटायचं आपल्याला हे थोडस जाडसरच लाटून घ्यायचं आहे तर इथे हे पोळी लाटून झालेली आहे आता आपण या पोळीच्या कडा चाकूने कट करून घेऊयात अशा कडा कट केल्यामुळे आपल्याला या बिस्किटांचा चांगलासा आकार देता येईल तुम्हाला हवं असेल तर गोल आकारामध्ये पण तुम्ही हे बिस्किटे बनवू शकता आता हे कडा काढून बाजूला ठेवूयात म्हणजे आपल्याला नंतर याची बिस्किटे बनवता येतील तर आता चाकूने आपण याचे बिस्किटाप्रमाणे काप करून घेऊयात आता चाकूच्या साह्याने आपण या बिस्किटांच्या कडा एकसारखे करून घेऊयात चाकूने या बिस्किटावरती लाइन्स करून घ्यायची आहेत हे अशा प्रकारे बिस्किटे ही छान दिसतात याच प्रकारे सर्व बिस्किटे बनवून यावरती लाइन्स बनवून घेऊयात तर इथे हे सर्व बिस्किटे बनवून झालेले आहेत आता आपण याला तळून घेऊयात इथे मी हे बिस्किटे बेक करणार नाही तळून घेणार ना आहे गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं थे आहे तेल गरम झालं की यावरती एक एक करून आपण हे बिस्किटे या तेलामध्ये सोडून घेऊयात आणि आता हे बिस्किटे लो टू मिडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे चांगले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे बिस्किटे तळून घेऊयात तर इथे हे बिस्किटे चांगले असे तळले गेलेले आहेत छान असं सो, सोनेरी रंग आलेला आहे तर आता आपण हे बिस्किटे एका प्लेट मध्ये काढून याच प्रकारे आपण बाकीचे ही बिस्किटे तळून घेऊयात तर अशा प्रकारे इथे हे बेक न करता बटरचा वापर न करता एकदम खुसखुशीत असे हे बिस्किटे झालेले आहेत चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत